सर्वोच्च न्यायालयाचा एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आलेल्या न्यायाधीशांचा संविधान पीठाने निकाल दिला तो लोकशाहीला कसा घातक असून बाबासाहेबांच्या सामाजिक क्रांतीला धडा देणारा आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा दीर्घकालीन परिणाम होणार आहे. याच संदर्भात अनुसूचित जाती जमाती सामाजिक न्याय परिषद बावीस नऊ दोन हजार चोवीस रविवार रोजी मुलांना अब्दुल कलाम सभा कोरेगाव पार्क पुणे येथे दुपारी बारा वाजता आयोजित केली आहे. याची संपूर्ण माहिती दिली आहे सतीश गायकवाड यांनी, पाहूयात.
एक एक ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने असंवैधानिक निर्णय दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटनेने या निर्णयाचा विरोध केलेला आहे. निर्णय असा आहे की आरक्षणाच्या संदर्भामध्ये वर्गीकरणाचा विषय आहे, आर्थिक निकषाचा विषय आहे, असे दोन विषय आहेत. या संदर्भामध्ये ही परिषद आहे, अनुसूचित जाती जमाती आरक्षण परिषद आहे. या परिषदेला उद्घाटक म्हणून बी जी कोळसे पाटील आहेत आणि या परिषदेचे परिषदेचे चे अध्यक्ष सुरेश माने साहेब आहेत. याच्यामध्ये सर्वच फुले शाहू आंबेडकरी पक्ष संघटना सहभागी आहेत.
वर्षा काय, star maharashtra news, पुणे.